लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
3 ते 4 किमान तापमानातून द्राक्षांना ड्रीपद्वारे पाणी, औषध देऊन तसेच द्राक्ष बागेत शेकोट्या पेटून ऊब निर्माण करत द्राक्ष पीक वाचवण्यात आलं. आता बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे याचा परिणाम म्हणून उत्तर महाराष्ट्रात खास करून नाशिक जिल्ह्यात पाऊस आणि गारपिटीचा हवामान विभागानं अंदाज वर्तवलेला आहे. गारपीट जरी झाली नसली तरी निफाड तालुक्याला पावसानं झोडपलेलं आहे. त्यामुळे आता द्राक्ष उत्पादक संकटात सापडलेले आहे. गेल्या 4-5 वर्षापासून वेगवेगळ्या कारणांमुळे द्राक्ष उत्पादकांना कष्टाचा दाम मिळत नसल्यामुळे 50,000 हेक्टरवरील द्राक्ष बागेवर कुऱ्हाड चालवण्याची वेळ आल्याची माहिती यावेळी निफाडचे द्राक्ष उत्पादक शेतकरी मंगेश गवळी यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिली आहे.
सध्याच्या वातावरणाच्या बदलानुसार द्राक्ष पिकाच्या बाबतीत बोलायचं, द्राक्ष पिकाच्या बाबतीत एक 8-15 दिवसापूर्वी अगदी 3 ते 4 टेम्परेचरपर्यंत थंडीचं प्रमाण वाढलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही द्राक्षबागा शेकोटी करून ड्रीपद्वारे खतं पाणी देऊन औषधांच्या फवारण्या करून वाचवले. परंतु आज आणि उद्याच्या या हवामान विभागाच्या सूचनेनुसार आपल्या भागात पाऊस आणि गारपीट या दोन्ही गोष्टी होतील असं संभव सांगितलेलं आहे. आणि असं काही उद्या जर गारपीट आणि पाऊस जर आला तर आसमानी संकटामुळं द्राक्षबाग नक्कीच आमचे वाचणार नाही अशी भीती आमच्या मनात तयार झालेली आहे. देवकृपेने असं काही होऊ नये. झाल्यास शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी शासनाने त्वरित आणि तातडीने काहीतरी त्याच्यासाठी उपाययोजना करण्याचे नियोजन करावे ही शेतकऱ्यांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो.
कधी अस्मानी तर कधी सुलतानी संकटामुळे द्राक्ष उत्पादक अक्षरशः देशोधडीला लागलाय. त्याच्यातच कधी थंडी तर कधी अवकाळी पावसाचा धोका अचानक निर्माण होतोय. केंद्र सरकारनं द्राक्षाचे उत्पादन खर्च कसा कमी करता येईल, जास्तीत जास्त द्राक्ष कसे निर्यात करता येईल यासाठी उपाययोजना केल्या पाहिजे असं द्राक्ष उत्पादक शेतकरी मंगेश गवळी यांचं म्हणणं आहे. Azhar Kadri, Nashik news, Niphad.